रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण ओल्या लसणापासून बनवतोय चटणी. तर इथं मी ओला लसूण घेतलेला आहे. तर इथं लसूण बघा बांधून पडलेला आहे, रानातून आणला आणि जुडे बांधून वरती आता आपल्याला वर्षभर टांगून ठेवायचा आहे. तर हा जो लसूण आहे तो वल्ला असतो. वल्ल्या लसणाची चटणी खायला पण खूप छान असते. तर असे काही तुटून पडलेला लसूण पण जो आहे तो त्याचा आज आपण वापर करणार आहोत चटणीसाठी. तर वल्ल्या लसणाची चटणी चला तर कशी होती ते बघूया. लाल मिरची घालून मस्तपैकी लसणाची चटणी बनवूया. इकडं कांदे थोडेसे ढीग पडला आहे कापायचा, इकडं थोडेसे कांदे काढून पडलेले आहेत. तर चला आता आपण लसणाची चटणी बनवूया. उन्हाळ्यामध्ये खायला खूप छान लागते. चला चटणी बनवायला घेऊया. ओल्या लसणाची चटणी बनवतोय आपण आणि खूप छान पण लागते खायला ओल्या लसणाची चटणी. तर इथं काही तुकडे पडलेले आहे लसणाचे, म्हणजे ते उपसता वेळेस असं खुडून येतात. तर आपण ह्याच लसणाचा वापर करूया आणि चटणी बनवायला घेऊया. तर चला ओल्या लसणाची चटणी कशी बनते बघूया. इथे आपण लसणाची चटणी काढून घेतलेली आहे बघा. लसणाच्या चटणीसाठी लागणारे आपल्याला लाल मिरची, लसूण, खोबरं, शेंगदाणे, मीठ. तर इथे मी चार कांडी लसूण घेतलेला आहे. चार कांडी म्हटल्यानंतर अशी कांडी असते, तर याला कांडी म्हटलं जातं आणि पाकळी याला म्हटलं जातं. तर इथे आपण पाकळी नाही, चार कांडी लसूण घेतलेला आहे. आणि तिखटच्या नुसार तुम्ही मिरची घ्यायची आहे. इथे मी वीस एक मिरची घेतलेली आहे. तिखट आहे पण आता तिखटचा बॅलन्स करण्यासाठी इथं आपण थोडंसं खोबरं वाळलेलं असलं तरी चालन, वल्लं असलं तरी चालन, आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले भाजलेले, म्हणजे तिखटचं प्रमाण थोडंसं कमी होतं. आणि मीठ इथं मी जाडसर घेतलेलं आहे. तर लसणाची चटणी करायची म्हटल्यानंतर त्याला जाडसरच मीठ वापरायचं. आम्ही पाट्यावर मिरची वाटायची म्हटल्यानंतर जाड मीठ वापरायचं, म्हणजे मग मिरची पटकन वाटल्या जाते. पण आता आपण ही मिक्सरमध्ये करणार आहोत, त्याच्यामुळे काही हरकत नाही. तुमच्याकडे बारीक मीठ असलं तुम्ही ते घातलं तरी पण चालतं. तर आता आपण मिरची बारीक दळून घेऊया. सगळं एकत्रच दळून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला वाटायला थोडंसं कोथिंबीर वाटली तर घालायची, थोडंसं गूळ जरी घातला तरी पण चटणी खूप छान लागते. तर आता आपण मिरची बारीक दळून घेऊया. आता इथे आपण मिरची दळून घेतलेली आहे. थोडीशी आबडधोबड झाली मिरची काढून नीट व्यवस्थित परत थोडंसं पाणी घालून बारीक दळून घ्यायची. इथे मी उगीच थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ते घालून आपल्याला मिरची परत बारीक दळून घ्यायची. आता दुसऱ्यांदा फिरवल्यानंतर अशी जाडसर होती, थोडीशी बारीक होती, जाडसरमधून थोडीशी बारीक होती. आता परत एकदा आपल्याला पाणी वगैरे नाही घालायचं, तसंच एकत्र करून बारीक दळून घ्यायची. एकदा पाणी घातलं होतं, आता पाणी घालायची गरज नाही, आता बारीक दळून घ्यायची.
आता इथं आपल्याला चटणी छान अशी बारीक झालेली आहे बघा, जाडसर नाही, एकदम छान अशी मस्त बारीक झालेली, जशी पाहिजे तशी झालेली आहे. आता आपण एखाद्या डब्यामध्ये काढून घेऊया. इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे उभा. तुमच्याकडे चपटा वगैरे डबा असला तरी चालेल असा. मी याच्यातच ठेवणार आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. तेलाचा वापर केला म्हणजे चटणी छान अशी मुरते. जशी जशी मुरल तशी तशी ती चटणी खायला छान लागते. पंधरा दिवस महिनाभर छान अशी चटणी टिकते. आणि तुम्ही जर पाण्याचा जास्त वापर केला, खोबरं ओलं घातलं, तेल जर नाही घातलं तर चटणी खराब होते, काळी पडते, बुरशी येते. तर बुरशी येऊ नये म्हणून काय करायचं, एक डबा घ्यायचा, चटणी चांगली राहावं म्हणून. आणि ज्यांना तेल आवडत नाही त्यांनी थोडंसं तेलाचा वापर कमी करायचा. आता इथे आपण तेल घालून चटणी महिनाभर कशी पण टिकणार ती, पंधरा दिवस चटणीवर आहे. चटणी जर छान झाली पटकन संपल्या जाते, चटणी जर तिखट झाली तर पटकन संपल्या जात नाही. तर इथं आपल्याला एवढी चटणी झालेली आहे. आता याच्यात आपण तेल घालून घेणार, चटणीमध्ये तेल घालून घेऊ. महिनाभर पंधरा दिवस कशी पण छान अशी चटणी टिकते. तर तेल कच्चं घातलं तर शेंगदाण्याचं जर असलं तर कमीच घालायचं, कारण की शेंगदाण्याला शेंगदाण्याच्या तेलाला जास्त वास असतो. तर मी सोयाबीनचं तेल घालणार आहे, त्यांनी पण छान लागते चटणी, काही भारीच पाहिजे तसं काही नाही. तर आता इथे आपण तेल घालून घेऊया. आता मी इथे तेल घालून घेणार आहे चटणीमध्ये. तर चटणी आपली आली डब्यामध्ये भरून घेतली. इथे मी दोन चमचे तेल घेतलेले आहे, फुलपात्र्यामध्ये अर्ध फुलपात्र घेतलेले आहे आणि थोडंसं तेल आहे, हे काही जास्त नाही, दोन चमचे. आणि जशी जशी चटणी मुरती तशी तशी खायला पण छान लागते. आता हे तेल आपण इथे घालून घेऊया आणि ज्याला जास्त तेल पाहिजे असतं ते आम्ही वरतून घेतो. आता ही चटणीला एवढं तेल भरपूर होतं. तर ही चटणी टिकण्यासाठी इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा एवढं तेल नाही आहे, खूप कमी प्रमाणामध्ये मी इथं तेल वापरलं. आणि ज्यावेळेस आपण जेवायला घेतो त्यावेळेस चटणी जर ताटामध्ये घेतली तर ज्यांना आमच्या घरामध्ये तेलाचं जास्त प्रमाण असतं, वाटलं तर मग तेल घ्यायचं, नाही वाटलं तर नाही घ्यायचं. जशी जशी मुरती चटणी तशी तशी छान लागते. तर खायला पण खूप स्वादिष्ट होती ओल्या लसणाची चटणी. तर चटणी नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. ही चटणी खायला बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते. आणि तुम्ही जर याच्यामध्ये पापड चोरून जर खाल्ला, या दिवसामध्ये पापड उन्हाळ्यामध्ये पापड बनवले जाते, पापड चोरून जर चटणी खाल्ली तर तुम्ही भाजी खाणारच नाही, एवढी छान अशी मस्तपैकी ही चटणी होते पापडासोबत.